ए तू कशी काय घुसली मा घरात? चाल निघ उठून. हे होय तिकडे तर बुडा बाहेर तिकडे तू या. हा मा घरात काय घुसून राहील तू घेणार दे ना, चाल निघ हटून.
तुझ्या पायी तर पाय सगळा जीवाचा हिद्दासा झाला ना, तूच असं कारणीभूत सगळा झाले. तुझ्या पायी बी सगळी बरबाद झाली ना. तुझ्या घरात घुसून नाही तर काय तर मग कोणाच्या घरात जावतं?
का व? हे काय घुबड काय बोलून राहिली हे? हा.
काय गडा बुडीला काही झपके खा लागले रे. हा बुडीला काढून दिलं बुड्यानं, काही मजा आली गडा.
पाहिजे होतं ना तिले भले वय वय करे ना ते शिवलालच्या नादी लागली होती ते बाजू मा चुकल्या गेली त्या तिनं, म्हणून मी ना तिचा गेम केला. हा दिली की नाही बुड्यानं काढून कशा लाता खाल्ल्या कंबळल्या की ना दाबून म्हणा. आता करशील वय वय. आता डंगडली लग्नच करत नाही डबल. सात आठ नवरे फेरले तिनं. ह पण डॅनी सारखा नाही भेटला तिले. हा डॅनीनं पुरं दाबून दिलं. ह करक्या हा घे ना म्हणा दाबून आता कसा मार खाल्ला.
<laughs> तुने का पुरा गेम बसवला रे बा बुडीचा, पुरी फिटूनच टाकलेली का फिटी, कोण्याच कामात ठेवली नाही रे बा.
शिवला शिवला बोला ना बुडे बा काय म्हणता बाबा? बुड्यान बुडी दिली काढून. ह तुला माहित नाही का अजून? अरे दाबून हाणली पुरी रगत पडे त्यातलं. तुले काय आलंय नाही बा मजा पाहायला का येता एवढी मजा आली की बसले का बुडाले का ज्या कडार कोणी त्या कडार बुडी हाणत जाणार आहे गड्या. <laughs> अरे हे तर बेकारच झालं बापा. हं बुडीची पुरी थंडीगार करून टाकली डॅनीनं. बिल म्हणा घेणं हिसके या वयात करते ते लग. हा डॅनी का सोपी आहे का? हं डॅनीच्या घरात चोरी केली ती म्हणतात तिनं, पैसे लंपास केले डॅनीचे म्हणून तर डॅनी झोडली ते डबल.
बुडीने लय छादवलं असेल का बुडे बा? हं डॅनी बुड्याले
बा शिवायचं तर भरमार होतं बापा. माय बहीण कशावून बापा लाज नाही तुलेन बापा तू इद्दाच्या खाणीचा बापा. बुडी काय बापा बुडीचा तोंड झाले आणि बुड्याचा हात चाले अशी झोडली की बस रगत पडे त्यातलं. मी तर म्हणतो दोन चार दिवस आहे की नाही कशालेच नाही जाता येत तिले. <laughs> काय राजा बुडबा मला माहित नाही राजा म्हणा मी आलो असतो बा. हं मला तर फायटिंग पाहायची मजा येते अशी. हं बेजा झोडली गाव मग बुड्यानं चांगली हाणली आहे की रगत पडे त्यातलं. हं बुडीचं पुरं कामच करून टाकलं. काय तिनं सपनाचं नशीन पाहिलं की हा मारीन म्हणून आपल्याला एवढी हाणली डॅनीने तिले. त्या डॅनीले किती शोक बायको करायचा, अशी चोट्टी बायको केली. हं हे हरामखोर अशी. अरे शानिशा करायला पाहिजे कोणताही संबंध करताना काही पाहायला पाहिजे. पण गेलं डोंगरण घेऊन आलं बायको, हे असं चालते का राजा कुठे बा काही बी? आणि भाऊ साऱ्या गावाला सटसट वय वय करते ना बलबल करते ना तो. हो त्याला कशी बायको पाहिजे होती कार्यक्रमासाठी, त्याला का भाकर भाकरले बायको पाहिजे होती का? तो कसा लय वय वय करणारा माणूस आहे ना. मग घे म्हणा दाबून याची भेटली बायको इद्दा जवानाची.
<laughs> त्याच्या बुड्याले असा हिसका पाहिजे होता, लय बलबल करेन तो बुडा, बरामपूरले जाऊ की जळगाव जाऊ की नागपूरले जाऊ, हं लय सय सय करेन. आता बरोबर बसलं. ह बाबूरा आता चिमून ठेवते बुडा.
कोणत्या बुढीचे भुकूट पडलं ना त्याचं काय बुड्याचं घेतली हाणून, बुड्यानं पुरा हात घेतला सफा करून. का बुडे बा बापा डॅनीचा खाव की ठेवच करे ना रे बापा. हा, डॅनी तुला माहित आहे दिमागानं खाली आहे, पायदल आहे तो. आणि त्याला बापा तुझ्या बाप तो हा मोठा तो सूचना दे, तो म्हणे हान आय जिले पाहून घेऊ पुढचो पुढे, हान तिले पाहून घेऊ पुढचो पुढे. असा बा असं बाय का बैकीचं काम होतं ते कोणी आवरायला नव्हतं. चला राजा बुड्याला भेटतो मी आता, डॅनी बुड्याला. चला बरं बुडे बा, मी जातो ते अजून. बा तूच आपण नाही येत रे बापा, त्याच्या आठाने पडलेला बा, मग आपल्याला झपकी मारीन, त्याचं काय सांगता येते.
चला बुडे बा आम्ही जातो तरी साधा. अबे झाबरू त्या आबानं अशी बुडी आणली पुरी मजबूत नाही रे बा, धुपूट निघी जातलं आणि देवी एकाची गावाच्या बाहेर काढून. त्यानं बुडीला पिटायला लावलं रे बा, गावाच्या बाहेर दिली काढून बुडी, ती बी मारत मारत नेली पुरी टेम्प्यानं झोडत झोडत नेली बुडी. हे ना दाबून म्हणा मा आबाले, आता हिसका पाहिजे मा आबाले, वय वय करे मा आबा लग्न करायसाठी. मी म्हणा आबा लग्न करू नका बरं, रिकामे काम करू नका काही, म्हणजे या वयात काही फायदा नाही लग्न करायचा. मा लग्न राहिलं. बुडा म्हणे गोष्टच नाही घेत तू, मला खाऊच नाही घालत, मला कपडे नाही धुत. हे मग आता दाबू आता कोणती बुडी आणते मा आबा तर पाहतो बा आता. <laughs> बुड्याची पुरी राणी सपना दिला आता बुडा पुरा खलास करून टाकेला बुडीनं. हो पैसे मैसे सारं चोरून नेला बुडीनं, पेटीत लांबवली बुड्याची. बोले बुडी शाळा करायला आली ती बुड्याची, पण बुडा वाचला. कसा बुडा जरासा कसा हो हुशार आहे ना म्हणून त्यानं बुडी आता डबल घरात घुसून राहिली ती बरं. हा बुड्याले कसं लाडी गोळी लावूनच राहिली ती बुडी, पण बुड्यानं काही गोट घेतली नाही भाऊ, लावली झोडलं बुड्यानं बुडी. अरे मा आबा जवळचा आहे की नाही होतो नव्हतो साराच नाही लागत होतं, पुरा भिकारी करून ठेवला होता मा आबा. मग समजलं असतं मा आबाले. हा मग बुड्याला कसं माजवायचे येणं होतं ना. हा आता आता बुड्याचं थोडेसे पैसे येतील तर फडफड करेन बुडा. मा आबा जो काहीच नव्हतं पाहिजे, पुरा नंगा फटांग करून टाकला होता बुढीनं. मग समजलं असतं बुड्याले. मग माझा आला असता की नाही बुडा, मग सांगितलं असतं मी या बुड्याले काय आहे तर. ए बा बुड्याकडे जरासं लक्ष दे बरं आता. ह आता गडबड करू नको का, झालं ते झालं, आता बुड्याच्या चुकी झाली ती. नाही रे बा, हा आपण जातही नाही त्या बुड्यात तोंडही नाही पाहिजे. त्या बुड्या बुड्याचं निपटी ना आता काय, आता बायको गेली ती बुड्या ना. हं? बायको गेल्यावर मला काय घेणं देणं, आपण आलो का आपला आपण पाहू, बुड्या बुड्यान पा, आपल्याला काही घेणं देणं नाही. झाबरूले का असं असते काय का, आपला आबा तर आबा असते बाबा, कसं असते ना असं असते ते आपल्याला काही सांगू नका भाऊ. तो बुडा बुड्याचा पाहिजे ना, आपला आपण पाहू हो, आपल्याला काही घेणं देणं नाही त्या बुड्याचं. हा, लग्न केलं तर ना डबल लग्न कर म्हणा, एखादी बुडी आणि झामलून कोण्या गावची. हा ते बी एखाद्या दिवशी खाक करी ना, मग समजी त्या बुड्याला काय असते तर, काय नातू असते आणि काय कोणते आपले म्हणजे नातेवाईक असतात तर.
ते जाऊ दे, विसरून जा आता. घे बुड्याले समजून घे ना. हा, अरे वय झाली ती बुड्याची, चिडचिड करते बुडा. जाऊ दे ना. हा, बुड्याचं मन बऐकलं अशीन, जाऊ दे, विचार नको करू एवढा. घे समजून घे बुड्याले. नाही, हे काय इशाऱ्या जोगती गोष्ट आहे का बा? अपमान केला त्या बुड्यानं माया. चार चौघात बसायला जा- लाज वाटे मले. ह, सारे लोक खिखी का दात काढत. ह, आबाले लेकरू होते म्हणत, आबा पोरगा होते. ह, लोक का लहान खिजवत का बा मले? जाऊ दे ना बे, लोकांचं मजा घेणं हे कामच आहे का? लोक दातच काढत राहतात. जाऊ दे, लोकांचा कुठे विचार करतो. पण आबा आपला आहे ना बाबा. घे ना घे, जाऊ दे, विसरून जाय. हो, बोलून जाय ते गोष्ट जे झाली ते झाली आता. मुत्ते मला काय सांगू नका, मी चाललो रे बा.
फकणीची डबल वापस आली ती बा घरात घुसेली. चोट्टीले कोण घेईन रे बा घरात? हं? बरं झालं की नाही मोठा काढून दिली तर.
तर सोन्या पिव झालं काढून दिली तर. हं, हे चोट्टीला वागून काय करतं? हं? बयाला वानाजी गळ्या तिच्या गँगीचा शोध नाही लागला ना. कोण कोण तिच्या बरोबर होतं ते नाही माहित ना आपल्याला. हा, तुले कोण सुरी ठेवली तिच्या गर्दनवर तो माहित पडायला पाहिजे ना. त्याच्या हातपाय मोडणं गरजेचं आहे. हा, हे डोंगरीचं आता झोडलीच आपण ना, ती बी झोडा लागतात आपल्याला.
त्या डंगरीच्या गँगीचं माहीत पडू दे कोण आहे काय आहे त्याच्यात. तर लेकाच्या हाती जर हेल्या जर लाल जरच गाजरच नाही दिलं तर मग म्हणतो तू हा हेलाच लावतो द्यायले.
त्याचा पता काढाच लागते आपल्याला, कोण होते काय होते. ह, त्याची शहानिशा कराच लागते आपल्याला. गावात दोन चार पित्तू सोडाच लागतं आपल्याला आणि माहीत कराच लागते आपल्याला.
पडी रे आज ना काल माहीत पडीनच. आपण काय विसरणार आहो काय का भुलणार आहो आपण? हं? पाऊस न कोण आहे काय आहे तर थांबलाच लागतात ते आपल्याला.
ताण लगन झाली आता थंडी. हा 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 बुडेन कसं त्याला दाबून बायको पाहिजे, बायको पाहिजे. हा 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 बायकोन कशा दिला हाती तुरी.
अबे Shivlal बुड्याला काय कमी समजून राहिला का? अजून दुसरी बायको आणते बुडा. हा, बुडा का कमी आहे का? का बुडे बा, बरोबर आहे की नाही? हा, काजू बदाम खाते बुडा, पिस्ता खाते बाबा, सटसट करते बुडा. अजून एक बायको पाहिजे बुड्याला. का बुडे बा, करता का बायको?
आले गडे मजा घेऊन राहिले फालतू घेणं ना देणं. पहिलेच तर मा गांडीची आग व्हायला. हं, काले जगत जखमवर मीठ टाकून राहिले घेणं ना देणं.
घ्या ना मग हिसका दाबून. या वयात लग्न करते बुडा. हं, कसा दिलं चपराक बुडी ना, मग चांगली होबळल्यात मारली आहे की
ना भाऊ लागणं तुझ्या रस्त्यानं फालतू दिमाग नको खाऊन आणि चारशे या खाऊ नको माझ्या तोंडाच्या. हं, फालतू कशाला डोकसं खाऊन राहिला घेणं ना देणं. लागणं तुझ्या रस्त्यानं तुझ्या तुला आलतो का मी बोलायले?
बुडवा, या बुडीपेक्षा टाप बुडी आहे आपल्याला, एकदम गोरी चिकटी. हो, माणसानं पाहिले की माणसं भुकत होते. हा, बिलकुल. हा, तुम्ही म्हणसान तर कसं मी फिल्डिंग देतो तुमची लग. हा, लगन देतो दुसरं करून अजून.
एकीनच तर मला थंडगार केलं गडे हो. दुसरी कुठे बांधता मागयात फालतू डोकसं ना खाऊन आणि निघा नटून. हा, बुढी आहे आणि बुढा आहे, तुमचं ध्यान करून तुमचं ज्ञान करून.
<laughs> झाली वाटते आता थंडी गार. आता बायको नाही पाहिजे आहे की? हं अदलक तर लय फडफड करा, बायको पाहिजे बायको पाहिजे. Shivlal गळा पाय गळा पोरगी. हे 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 कसा बसला करक्या दाबून. हं करसान आता लगन करसान बायको बायको गळ्या शिवल्याले लागणार त्या रस्त्यानं भडवीच्या लाग लवकर गद्या बोर्डच्या लाग लवकर रस्त्यानं अकनीच्या.
ए भाऊ Shivlal ध्यानी गरम झाला बरं, मारीन फारीन आपल्याला. चाल लवकर उठून सटक आता.
आता काही जास्त मजा नाही घ्यायला पुरू बा बुड्याची. चाललो कोणी चढून. कसं वाटते? गारगार वाटते का बुडे बा? झाली थंडी आता. आता कसं वाटते? गारगार वाटते. <laughs> जमलं की नाही? बसली की बुच्चन दाबून हे ना डंगळल्या लगन कर लगन. <laughs> कसं दिलं दाबून बुडीनं. खायचा मजा घेऊन राहिला मार भडवीचा. हा याला झोडा लागते का शिवल्याले एक दिवस. हा याची पाठ पाहा लागते का मोठा मले.
ते जाऊ दे, या मूर्खांना नको लागू तू. आपलं पाय आपण काय तर आपला लेका धंदा विस्कळीत पडेल आहे. हं आपला धंदा सुरू करायला लागेल ना रे बा आपल्याला, नाही तर खाशीन काय. चाल बापा, आपला हा हेला भरा ना आपण बोले.
हो चाल बा चाल.
अ, बुडे कोणास तू अन कशी काय येऊन बसली मा घरात?
तुझ्या नवऱ्याला विचार ना मी कोण आहोत, मोठी एवढी तोंड वासून राहिली. तुझ्या नवरा सांगेन ना तुले कोण आहो मी तर काय आहे तर विचार तुझ्या नवऱ्याला विचार.
असं कोणाच्या घरात येऊन बसत असतात का डंगळले? हा काही वाटायला पाहिजेत ना आपण कोणाच्या घरात बसून राहिलो काय हा? काही विचार करायला पाहिजे की नाही? काय घरघुशी आहेस का तू? चुरडीन खाणी जेवणी ना? हा काही विचार नाही करत, फटकन धसत कोणाच्या घरात.
अ, शिल्लक नको बोलू, शिल्लक नको बोलू ना, भाजरू नको ना. तुझ्या नवऱ्याला विचार ना मी कोण आहो काय आहे तर. तुझ्या नवरा सांगेन ना तुला सगळं. शिवल्या कुकडे गेला त्याला विचार ना सगळा माया आता पता सगळं माहिती सांगते तो, खालून पासून वरलो सगळं सांगते तो, त्याला विचार.
थांबव तू, थांब थांब, तुझ्या बजेटच लावतो ना मी. हो इकडे यावं, हे पान कोण धसलं आपल्या घरात तर घरघुशा खाण्याची हे बाई धसली बा कोणी, घरातून निघेच्या नावानं पत्ता नाही तिचा.
बुडे तू कशी काय घुसली मा घरात? चाल निघ उठून. हय हय तिकडे तर बुडा बाहेर तिकडे तू या. हा मा घरात काय घुसून राहील तू? घेणार दे ना, चाल निघ हटून.
तुझ्या पायी तर पाय सगळ्या जीवाचा हिद्दासा झाला ना, तुझाच ना कारणीभूत सगळा झाले. तुझ्या पायी बी सगळी बरबाद झाली ना. तुझ्या घरात घुसून नाही तर काय तर मग कोणाच्या घरात जावतं?
का व? हे काय घुबड काय बोलून राहिली हे? हा काय बोलून राहिली हे?
बुडे डोकसं न खाऊ ना, चाल निघ ना लवकर, सटकन निघ ना. हा लवकर निघ मा घरातून. चाल मा घरी काय आली तू? फालतू डोकसं दाब्याले. हा मी कोण आहे तू आणि काय आहे? तू अटून निघ बरं. हो भेजा नको खाऊ.
काय घरातून मी मी नाही निघत, माझ्या सगळ्या जीवनाचा सत्यानाश केला तुला. आता मी नाही निघत या घरातून. हं, माझ्या घरी येत आता. आता मला तूच खाऊ पिऊ घालत जाय. ह सगळं अटीच होत जाईल माया आता. ह मी कुठे जात नाही, हेच माझ्या घर आहे आता. ह नाही भडवीच्या माझ्या सगळ्या जीवनाचा सत्यानाश केला ना, माझ्या नवऱ्यानं मला काढून दिलं ना. तू या पायी, तू या पायी.
का हो का हो, हे काय नाटकात हा काय म्हणून राहिली हे थेडगी, हे बुड्डी काय म्हणून राहिली? तुमचं नाव घेऊन राहिली ते सतरा खेळ. काय केलं असं तुम्ही ना, काय केलं सांगा मला.
तू टेन्शन नको घेऊ, मी पाहतो काय आहे तो. या बसळल्याला पहिले फोन लावा लागेल, हे डोंगरी पहिले मला काढून द्यायला लागेल. हं हे कशी काय घुसली मा घरात? बुड्यांनी तिकून काढून दिली तर मा घरात घुसली सायाजी. हं कशी कशी आहे घुशीत तर बॉसले फोन लावतो मी. हो आणि बॉसले सांगतो सारी हकीकत. तो काय म्हणते काय माहीत आता.
अरे हे काय भानगड आहे हा? हे बाला काढा लवकर बाहेर अटून घरातून. हा नाही तर माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी. काय बोलून राहिली ते थेडगी? मी ना तुमच्या माय बापाचा असतं केव्हा नाही केला तर हिचा कुठे केव्हा करू हा? लवकर काढा इले घराच्या बाहेर, सांगून देऊन राहिली तुम्हाला लवकर.
माय जराशी चूप राह ना बाबा, थांब ना जराशी. हं मला फक्त एक फोन करू दे तू. हं मी पाहतो काय आहे तर. हा टेन्शन नको देऊ तू मला एवढं.
तू फोन कर की काय करणार आहे? मी का घरातून निघणारी दिसून राहिली का रे तुला? मी का घरातून निघणारी दिसून राहिली? थांब ना तू, तू या पिक्चर धरतो ना आता मी.
ते डंगरी कशी काय घुसली घरात हा? कोण आहे ते? काढा लवकर तिले घराच्या बाहेर, सांगून देऊन राहिली मी. हा हा माझ्यापेक्षा वाईट नाही कोणी मग.
हो माय थांब ना तू जराशी, शांतता ठेव ना. माडोकचं काम नाही करून राहिलं ना एक तर दुसऱ्याची बला मा मा गळ्यात पडली ना. हा तू जराशी शांतता ठेव बा, मला एक फोन करू दे आता.
ते कोणाला फोन करायचा आहे तुम्ही ते कोणालाही करा, पण कसं ते बला लवकर काढा घराच्या बाहेर. हा सांगून देऊ राहिली मी. हा माया निरा पारावर तरुण राहिला. हा सांगून राहिली मी तुम्हाला, लवकर काढा तिले. तिले पाहिले की माया मस्तक दुखून राहिला आता.
हॅलो बॉस, हे बुडी मा घरात घुसली ना बा, पाहणं काय आहे तर हे काढा बा मा घरातली बोला. हं त्या बुड्याला जर सोडून मा घरात घुसली बा हे बुडी. Shivlal हे कर्माचे फळ आहेत रे आपल्या. हं ते बुडी म्हणे मी जात नाही म्हणे त्या बुड्या घरी, जबरदस्ती पाठवली तू ना तुझ्या गुल्लासारख्या करायसाठी. मग आता तुझ्या घरात घुशीन तर काय ना वय भाऊ, तिथं सारा हातचं मुच्च गेलं ना, आता ती कुठे राहील, तिचा तर पर्यायच नाही, मग घुसली ती तुझ्या घरात. हो बस तुम्ही काय बोलून राहिले, हे काय भानार आहे की तुम्ही? हं ह्या बुडीचा माया काय संबंध आहे? हं अरे आपण एका गँगीतल्या मग एका मा घरात घुशीन का काही बी काय? हं हे लवकर काय तर निपटा तुम्ही बॉस, तुम्हाला सांगून राहिलो मी. हं आता मग साऱ्या गोष्टीचा भांडाफोड करीन मी, तुम्हाला अटकून आणि मी अटकीन मग याच्यात. हे त्या गोष्टीचा काहीच फरक पडत नाही. हो त्या बुडीचा तुम्ही इद्दसा केला ना तो तो बरोबर करून द्या पहिले. हो मग तरच ती बुडी घराबाहेर निघी, नाही तशी काही निघत नाही बा हे. हो ते आपल्याला काही सांगू नका तुम्ही, आपल्या कानाला हातात. पण बॉस मा एकट्याचा स्वार्थ होता का याच्यात? सारे मिळून मिसळून केला ना बा, एक निर्णय घेतला होता ना आपण ना. म्हणजे बुडी माझ घरात घुसली ना, तुमच्या घरी काऊन नाही आली, त्या बाबण्या घरी काऊन नाही गेली? हं मा घरात कशी आहे घुसली ती बुडी?
अरे पण मग डबल बुडी तुम्ही ना बुड्या घरात तुम्ही नच घातली ना, तुमचीच आयडिया होती की नाही ते Shivlal शेठ? हं तुम्ही ना केलं हं तसे तर त्या कर्माचे फळ भोगाच लागतील की नाही? अरे बॉस आमच्या नवरा बायकोचे भांडणं बिलगले ना अटीसा. अरे काय करा बा, काळा हे बुडी मा घरा बाहेर काळा बा, मा घेणा देणं आहे ना हे आफत. हं अरे कसं करतात मला सांगा बा, मा डोकचं काम नाही करू राहिला राजा अटी. ते तुमचं तुम्ही काय असेल ते निपटा, ते मला फोन नका लावू आता घडी घडी. हं मी कामात आहे थोडासा. हो कसं मी दुसरी प्लॅनिंग करून राहिलो अजून. हां आम्हाला काही फोन नका लावू, आम्हाला शांततेत जगू द्या आता. ते तुमचं तुम्ही पहा काय तर बुडी घुसली का आणि बुडा घुसला काय. बा असे हात वर केल्यानं होते का राजा? हो बॉस राजा, हो बॉस, ठेवू नका फोन नका ठेवू, ऐका ना माया. काय जबनीचं याने फोन ठेवला बा, हा दलिंदर ऐकून नाही राहिला माया. हं हे काय बापा धडा गाडीत बिबा घातला म्या घेणं देणं. हं ते बुडी सायाची मग त्या डंगऱ्याचं घर त्याला सोडून माझ्या घरात घुसली. हं त्यांना पादुली आणि माझ्या घरात घुसली. का आता आपतच आली की नाही?
ते काय आहे ते भानगड तर लवकर निपटा. हा सांगून राहिली मी, मग म्हणसान की सांगलं नाही. हा माहून कोणी वाईट नाही बरं.
अव हो हो मायावनी पोट्टो ना रोगचं न खाऊ ना, पहिलेच तर किरकिरी व्हायला तर बॉस ऐकून नाही राहिला तिकडे, त्यांना फोन दिला ठेवून राग राग थांब मले बबण्याले माऊली आनंद बोलू काय होते पाहतो पुढे.
तर मग मित्र हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या.
किरण.